चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही.
केल्या जाणार नाही.
अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री.
मध्ये बोलले काय वाईट बोललो काय?
मारा, चला मारा, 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 कोणाला मारायचं मारा, मारा, घ्या काय घ्या हातात घ्या.
वाईट काय बोललो पण मी? आम्हाला बोलायला नका, आम्हाला बोलता येतं. वाईटच बोललो नाही मी तर काय बोलायचं कारण आहे?
हो बोलणार बोलणार, आमच्या आतमध्ये मारा, मारा तुम्ही, कोणाला काटा तुमच्या, मारा, मारा तुम्ही, चला मारा ना मग.
वेळेच्या पलीकडे आलो. कशासाठी करता तुम्ही? नाही नाही, तुम्ही साहेब मध्ये बोलायचं काय कारण नव्हते आता.
माझे कर्मचारी आहेत, त्यांना तुम्ही सूचना द्यायच्या नाही, मी सूचना देईन.
ठीक आहे ना, मी मी कोणाला धक्काबुक्की केली का मी?
त्या सूचनांना मी देणार.
मी कुठं उभा होतो?
मी त्यांना सूचना
मी काय केलं?
हो मारा वडगर साहेब, तुम्ही हिंमत असेल तर काठीवर करा.
ही कायची पद्धत असं नाही चालत. पालकमंत्री तुमच्या बाजूने म्हणून तुम्ही काही बोलू शकता का? मग मॅडम काहीच बोललो नाही मी. काय बोललो सांगा, काय शब्द आहे माझा? माझा शब्द सांगा, चुकीचा शब्द सांगा मला. माझा चुकीचा शब्द नाही, माझा चुकीचा शब्द नाही, माझा चुकीचा शब्द नाही.
आणि त्या होडगरला काय पाहिजे इकडे पाठवा? त्या होडगरांना काय पाहिजे इकडे पाठवा.
आम्ही चुकीचं बोललेलं नाही तुम्हाला.
नाही नाही, होडगरला काय पाहिजे? झालं बायका पुढे करतो, इथे कॉन्स्टेबल पुढे करून पाठीमागून ठोचे मारतो, ठोचे मारतो, ये पुढे म्हणा, दम आहे तर ये. चला आम्ही आव- तुमचा सन्मान करायला बघतो आणि महिलांना पुढे करून या ताईचा गळा दाबायचा प्रयत्न केला. सभापती आहे ती, धक्का लागला ना केसाला आमच्या एका महिलेच्या. दानात दान उडवून देऊ, बघणार नाही कोण आहे ते. नाही हालत जावा. किती वेळ उभ्या राहणार तुम्ही? जरा अजून उभं करा. आणि ज्या वेळेला अतिरेक होईल ना, हे सगळं फोडून आतमध्ये जाईल. त्यामुळे आपण आपल्या शिस्तीत, आम्ही आतंकवादी नाही आहोत. आम्ही आतंकवादी दिसतो का तुम्हाला? हे आतंकवादी आहेत का सगळे? करा जाहीर आतंकवादी आहेत आणि घाला बेड्या आम्हाला. चला घाला बेड्या, आतंकवादी म्हणून घोषित करा. लाजा वाटल्या पाहिजेत.
जाहीर निषेध. अतुल बेनके यांचा पालकमंत्री, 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 पालकमंत्री.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री, दादागिरी, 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 हे पालकमंत्री अजित पवार, पालकमंत्री अजित पवार. ए अतुल बेनके, ए अतुल बेनके, काय याच्या मागे दडलाय काय? गुपचूप मिटिंगा घेता का, घेता का? ए, लढलाय काय, लढलाय काय? चोरी चोरी कशासाठी?
कशासाठी कशासाठी
चोरी चोरी कशासाठी? डिपार्टमेंट कशाला पाठीशी घालतंय? अरे डिपार्टमेंट कशाला पाठीशी घालतंय?
आम्ही आतंकवादी दिसतोय, करा घोषित आम्हाला आतंकवादी, आणि मग असे कडे उभे करा.
आशाताई तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा. अरे पालकमंत्री,
अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, पालकमंत्री अतुल बेनके, अतुल बेनके.
काय म्हणणं काय म्हणणं काय तुमचं? कशासाठी रस्त्यावर तुम्ही थांबलात?
अरे भैया, हा पर्यटन तालुका आहे आणि पर्यटनाची बैठक पक्षाच्या नावाखाली चोरून लावायची गरज काय? दडलं काय? कोणालाच विश्वासात घेतलं नाही का बरं? चोरून चोरून फोन चाललेत, चोरून चोरून अधिकाऱ्यांना बोलत आहे. हे जाहीर करा ना, राहायचं नाही मोदी युतीमध्ये, महायुतीमध्ये बाहेर निघा, पण तुम्ही जाहीर करा ना मग. आणि चोरून चोरून एकटा मग सांगता अतुल बेनके राष्ट्रवादीची बैठक आहे, राष्ट्रवादीची बैठक आहे, राष्ट्रवादीची या, राष्ट्रवादीच्या. मग आतून फोन का सगळ्यांना चाललेत? आमच्या सरपंच ताई सांगतायत, आमचे सरपंच पुरुष सांगतायत, ताई आम्हाला फोन करतायत, सोसायटीचे चेअरमन ताई आम्हाला फोन करतायत. का बरं? प्रशासन सुद्धा सामील आहे या ठिकाणी, तहसील या ठिकाणी असणारं पंचायत समिती, या ठिकाणी जिल्ह्याचा असणारा सुहास दिवसे, त्या ठिकाणी असणाऱ्या एस पी पासून हे काय दिसतंय, हे कडं जे आम्हाला ठोचा मारायला पाठीमागून ठेवले ते कॉन्स्टेबल आणि पुढून यांना उभं केलंय. अशी दादागिरी खपावून घेतली जाणार नाही. पर्यटन तालुका इथे एम I डीचा नाही. आम्हाला न्याय, हक्क आणि खऱ्या अर्थाने काम कोणतं झालं पाहिजे, कसं झालं पाहिजे जाणून घ्यायचं आहे. दडलंय काय, दडलंय काय ते सांगा, दडलंय काय, दडलंय काय
अजित पवार, अजित पवार, अजित पवार.
तुमची युती असताना अतुल बेनके असं का वागतात?
अरे ते त्यांना विचारा, मला काय विचारता? तुम्ही कधी बघितलं का ताईला कोणाच्या वाटेला, कोणाच्या साथीला, कोणाला चुकीचं बोलणं आजपर्यंत ऐकलंय का? ऐकलं असेल तर सांगायचं. पण अतिरेक झाल्यावर आमच्या या राज्याला, या सगळ्या जनतेच्या रयतेचा राजा, मग मुख्यमंत्री असतील, उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पर्यटन मंत्री असतील, कोणाचाच उल्लेख नाही, कोणाचाच फोटो नाही. तालुक्यात तो सोडूनच द्या, तालुक्यात कोणता पक्षच नाही. राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी, राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी, भजन करा, कीर्तन करा, राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी करा. काल सांगतो राष्ट्रवादीचा मेळावा आहे, राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे, मग इथे प्रशासन काय करत आहे? इथे प्रशासन काय करतंय? रात्रभर नियोजन करून पोलीस यंत्रणा बोलवली का बरं? का बोलवावी लागली आहे? कशाची भीती आहे? काय दडलंय सांगा पहिलं. विश्वासात घेतलं गेलं नाही पर्यटनामध्ये आम्हाला, कारण गिरीश बापटांनी देखील सत्तर लेण्यांचा आराखडा तयार केला, केंद्रापर्यंत गेला, पुरातन विभागाच्या मिटिंगा झाल्या. या पालकमंत्र्यांना आणि ह्या आमदाराला माहीत आहे का काही? त्याने सांगावं, जाहीर करावं. आणि मग भूपेंद्र ठाक भूपेंद्र सिंग आणि आपल्याकडे आले होते प्रल्हाद सिंग पटेल यांना जाऊन विचारा, केंद्राच्या मंत्र्यांना फोन लावून तुमच्याबरोबर बैठका झाल्या की नाही झाल्या. त्या सत्तर लेण्यांचा जर विकास झाला, त्या सत्तर लेण्या खऱ्या अर्थाने या जुन्नर तालुक्यात चांगल्या पद्धतीने उभ्या राहिल्या, अंबी अंबालिकेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि तिथल्या व्यवस्था झाल्या, तर पर्यटनाला वाव मिळेल. या ठिकाणी पर्यटन म्हणजे काय करायचं आहे याचा आराखडा कदाचित एखादा शेतकरी, एखादा असणारा सरपंच जसं तुम्ही अपेक्षित आहात तर त्या पक्षाच्या असणाऱ्या नेत्याला बरोबर घेतलं पाहिजे. तो कोणत्या पक्षाचं याचं महत्त्व नाही आहे. पर्यटन विकसित झालं पाहिजे, लोकांना जे हवंय ते मिळालं पाहिजे. ही भूमिका ठेवून पालका पालकमंत्र्याचं काम असतं. पालकमंत्र्यांनी सगळ्यांना आपलं म्हणावं, त्याने एकच पिट्ट्या पाठीवर मांडीवर घेऊन थोपटत बसू नये. आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यांना राहायचंच नसेल महायुतीमध्ये तर त्यांनी आज जाहीर करावं आणि आम्हाला मोकळं करा. म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा लढू, आम्ही सरकारशी भांडू आणि आम्हाला जे पर्यटन पाहिजे ते पर्यटन आमच्या जनतेच्या, आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या, महिलांच्या, मुलांच्या, शेतकरी विद्यार्थ्यांच्या, असणाऱ्या रुग्णांच्या आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी हाच आमचा ध्यास आहे. म्हणून पर्यटनाची बैठक पक्षाच्या नावाखाली लावली याला आमचा विरोध आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे फोटो नाहीत. मी आणि माझा बाबला, मी आणि माझा बाबला चालणार नाही, चालणार नाही, खपवून घेणार नाही.
अजित पवार, अतुल बेनके, अजित पवार पालकमंत्री.
पोलिसांनी आता तुम्हाला इथं अडवून ठेवलेलं आहे. आता पुढची भूमिका काय? उपमुख्यमंत्री इथे येत आहेत.
ते त्यांना विचारायचं भाऊ, तुम्ही त्यांना विचारायचं का या जिल्ह्यामध्ये ज्यांनी तुम्ही आल्यापासून तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचले, तुमचा सन्मान ठेवला, आज त्यांना रस्त्यावर उतरायची वेळ का आली बरं? एवढी पोलीस यंत्रणा कशासाठी बोलवली बरं? अशी गरज का पडली? इथे हे आतंकवादी बसले आहेत, जरा सांभाळून राहा. हा, कारण आम्ही आतंकवादी महिला आहोत, मग आम्ही काही करू ना म्हणून तेवढे बोलवले आहेत. बघा या तर अंगावर अशा येतात, तिकडे आले ना आतंकवादी तर पळून जातील, पण इथे अंगावर येतात आमच्या पाठीमागून कॉन्स्टेबल असे ठोसे घालतायत, असे असे लाकडाने ठोसे घालतात, ते स्टीलचे पाईप असे असे खोचतायत, असे असे लावतायत. हा, ही ही संस्कृती आहे का जुन्नर तालुक्याची? हे संस्कार दिले का? आणि जो आमची संस्कृती आणि संस्कार बिघडवायला लावतो, भाग पाडतो, अशाला माफी नाही, अजिबात नाही. नेत्यांचे अपमान आम्ही सहन करणार नाही. देवेंद्रजींचा अपमान हा सगळ्या जनतेचा अपमान आहे. एकनाथ शिंदेचा अपमान, भाऊचा अपमान आमच्या सगळ्या जनतेचा अपमान आहे. आज तुम्ही बाकीचं काही करा, कधी आम्ही तुम्हाला विचारत नाही, कसाही वापर करा आम्ही तुम्हाला विचारत नाही. पण आज चक्क पर्यटनाची बैठक चोरून का, सगळ्या बैठका चोरून का तुम्ही काढा. सुहास भुसेंना प्रश्न विचारा, किती सभा झाल्या आणि किती पक्षाचे लोक त्या ठिकाणी हजर होते, त्यांच्या काही भूमिका होत्या का, त्यांनी काय मांडायची संधी तुम्ही दिली का, तुम्ही जनतेचं मत जाणून घेतलं का, पालकमंत्र्यांनी इतका दबाव तुमच्यावर का ठेवलाय, विचारा जाऊन. आम्हाला नाही, त्यांना प्रश्न विचारा, त्यांना प्रश्न विचारायची गरज आहे आणि त्यांच्या त्यांच्याकडे प्रश्नांची उत्तरं घ्या.
अजित पवार पालकमंत्री.
सगळी शासकीय यंत्रणा यांनी विकत घेऊन स्वतःच्या पायाखाली ठेवली आहे. या ठिकाणी गोविंद शिंदे पासून सगळे सामील. पालकमंत्री अतुल बेनके, अतुल बेनके, अजित दादा, अजित पवार पालकमंत्री.
याच्या खाली दडलाय काय? याच्या खाली दडलाय काय?
भारतीय जनता पार्टी.
काय झालं होतं मगाशी पोलिसांसोबत?
काही नाही, पत्रकारिता करणारे तुम्ही लोक ते मला जागा देत नाही तिथं जायला, म्हणून म्हटलं रस्सीच्या बाहेर त्या बाजूला आतमध्ये तुम्ही थांबा, तर लगेच ते साहेब लोक लगेच दम द्यायला लागले. आम्ही काय आ, कुणाला वाईट बोललो का? नाही. ही पद्धत बरोबर नाही ना. लोकशाही आहे, लोकशाहीच्या प- पद्धतीने सगळेजण ज्यांनी त्यांनी आपलं म- मत मांडण्याला अधिकार आहे. आता हे ता पालकमंत्री युतीचे आहेत आणि यांनी जर असा पक्षीय कार्यक्रम म्हणून त्याचा जर अ, राबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पण युतीमध्ये आहोत, याचा विचार झाला पाहिजे. हाच विषय आहे ना आमचा. आणि आज युतीच्या लोकांना इथं बोलायला पाहिजे, फोटो नाहीत असं नाही चालत. मग तुम्ही युतीमध्ये आहात का नाही याचा अ, मोठा ब- प्रश्न आहे आम्हाला. आता ही विधानसभेच्या धर्तीवर हे सगळ्या गोष्टी गुपचूप गुपचूप चाललेत, हे बरोबर नाही. आणि मी भारतीय जनता पार्टीचा पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून जबाबदारीनं बोलतोय की ह्या गोष्टी चाललेल्या सगळ्या चुकीच्या आहेत.